काय चर्चा झाली, काय रणनीती ठरली?
आज आम्ही सर्व नांदेडमधील सर्व प्र प्रदेशचे जिल्ह्यातले सर्व प्रमुख पदाधिकारी मिळून नांदेड जिल्ह्यातील होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या काही नगरपालिका आहेत त्या सर्व निरीक्षकांना बोलवलं होतं. त्यांच्याकडून सर्व नगरपालिकाविषयी काँग्रेस पक्षाची काय स्थिती आहे त्याचा आढावाही आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. आणि ज्या ज्या काही नगरपालिका नांदेड जिल्ह्यामध्ये होणार आहेत, निवडणुकीला निवडणुका होणार आहेत, त्या नगरपालिका काँग्रेस पक्ष सर्व ताकदीनिशी सर्व नगरपालिकेमध्ये उतरेल. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या नगरपालिकाचा जो निकाल आहे त्यामध्ये काँग्रेस पक्ष नंबर एकला या ठिकाणी राहील.
काय सांगाल, मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला होता असा आरोप त्यांनी केला. धनंजय मुंडे यांचं नाव सुद्धा त्यांनी घेतलं.
काल आप माध्यमाच्या माध्यमातून मी ते ऐकलेलं आहे आणि मी एक पत्रही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनाही दिलेलं आहे की त्यांना झेड प्लस सिक्युरिटी देण्यात यावी. आता त्याच्यामध्ये तथ्य किती आहे ते निश्चितच तपासामध्ये उघड होईल.
तुम्ही भेट घेणार जरांगे पाटील?
आणि सध्या तरी निवडणुकीची आमची माहोल आहे आणि निवडणुकीच्या अनुषंगाने जर वेळ भेटेल तर निश्चितच जाऊन येईल.
कोरेगाव जमीन घोटाळा प्रकरणी पार्थ पवार यांचं नाव चर्चेत आहे, मात्र गुन्हा दाखल झालेला नाही. अजितदादा असं म्हणतात की मला काही माहीत नव्हतं असं.
बघा, मी वारंवार म्हणत आहे की सत्ताधारी मंडळी सरकारी यंत्रणेचा कसा किती पुरेपूर दुरुपयोग करताना दिसत आहे. माननीय पार्थ पवार यांचं नाव त्या घोटाळ्यामध्ये होतं आणि मीटिंगच्या नंतर ते नाव वगळण्यात आलं. याच्यावरून असं सिद्ध होतंय की सरकार पुरेपूर सरकारी यंत्रणेचा वापर करते. निश्चितच याच्यावर चौकशी झाली पाहिजे आणि नैतिक जबाबदारी जबाबदारी म्हणून अजितदादा यांनी राजीनामा दिला पाहिजे.
काँग्रेसची काय भूमिका असणार आहे स्वबळाची की महाविकास आघाडीसोबत पुन्हा मित्रपक्षावर जाणार आहे?
आम्ही काँग्रेसजन सर्वजण सर्व ताकदीनिशी सर्व जागा लढवण्या अनुषंगाने या ठिकाणी तयारी करत आहोत. पण मा समविचारी पक्षांना सोबत घेऊन महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचीही आमची या ठिकाणी चर्चा चालू आहे आणि येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व काही आम्ही आपल्याला आपल्यासमोर माध्यमासमोर स्पष्ट करू.
काही ठिकाणी अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत युती होण्याची शक्यता आहे?
नाही नाही, अजितदादाच्या राष्ट्रवादीशी युतीचा प्रश्नच उभवत उद्भवत नाही. कारण आम्ही म्हणल्याप्रमाणे आमच्या महाविकास आघाडीमध्ये जे घटक पक्ष आहेत त्यांच्याशीच आम्ही या ठिकाणी जिथं परिस्थितीप्रमाणे युती करू. महायुतीतल्या घटक पक्षाची आम्ही कदापिही कुठेही युती करणार नाही.